आठशे तीस पस्तीस, आठशे सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नऊशे, नऊशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अकराशे रुपये, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, साठ, अकराशे साठ, अकराशे साठ एक वार, अकराशे साठ दोन वार, अकराशे साठ तीन वार, रवी ट्रेडर. सहाशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे पंचवीस, आठशे, आठशे, आठशे पाच, आठशे पाच, दहा, पंधरा, पंधरा, आठशे पंधरा, वीस, आठशे वीस, आठशे वीस, पंचवीस, आठशे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नऊशे, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, एक हजार, एक हजार, एक हजार रुपये एक वार, एक हजार दोन वार, एक हजार तीन वार, पियुष. आठशे, आठशे रुपये, आठशे पन्नास, आठशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे, नऊशे पाच, दहा, नऊशे दहा, पंधरा, नऊशे पंधरा, नऊशे पंधरा, वीस, नऊशे वीस, पंचवीस, तीस, नऊशे तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास एक वार, पंचावन्न, नऊशे पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नऊशे पंच्याण्णव, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, वीस, एक हजार वीस, एक हजार वीस एक वार, एक हजार वीस दोन वार, तीन वार, रवी ट्रेडर. सातशे, सातशे पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, आठशे, आठशे पंचवीस, पन्नास, आठशे पन्नास, आठशे पन्नास, पंच्याहत्तर, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, नऊशे पंचेचाळीस एक वार, नऊशे पंचेचाळीस, नऊ पन्नास, पंचावन्न, नऊ पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, पंच्याण्णव, नऊशे पंच्याण्णव, नऊशे पंच्याण्णव, एक हजार, एक हजार, एक हजार रुपये एक वार, एक एक हजार, दोन वार, तीन वार, पियुष.
तसे नऊशेच झाले.
सहाशे,
सहाशे, सातशे, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, आठशे, आठशे पाच, आठशे पाच, दहा, आठशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे पाच, नऊशे पाच, दहा, नऊशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, चाळीस, नऊशे चाळीस, नऊशे चाळीस एक वार, नऊशे चाळीस दोन वार, तीन वार, साई समर्थ.
मस्त. पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, तर आठशे, दहा, वीस, तीस.
वीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, पंच्याहत्तर, ऐंशी, अकराशे, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, बाराशे रुपये, बाराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद, बाराशे नव्वद, बाराशे नव्वद एक वार, बाराशे नव्वद, बाराशे नव्वद दोन वार, तीन वार, रवी ट्रेडर्स.
पंचावन्न, पंच्याहत्तर, अकराशे रुपये, तीनशे.
तीनशे रुपये, तीनशे, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे, चारशे पाच, चारशे दहा, पन्नास, चारशे पन्नास, पंचावन्न, पाचशे, पाचशे पाच, पाचशे पाच,
निराली कंपनी ती सुबेटनेच आहे.
मी काय भांडे उभा नाही तर ए
पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, तीस, पाचशे तीस, पन्नास, पाचशे पन्नास, पंचावन्न, पं हां पंच्याहत्तर, पाचशे पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, एक वार, पाचशे ऐंशी, दोन वार, तीन वार, जुनेद भाई.
काय अरे आवाज सुने दिया करो.
आठशे रुपये, आठशे पाच, पंचवीस, आठशे पंचवीस, तीस, पन्नास, आठशे पन्नास, आठ पंचावन्न, आठशे पंचावन्न, पंच्याहत्तर, आठशे पंच्याहत्तर, नऊशे रुपये, नऊशे पाच, नऊशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पन्नास, नऊशे पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, सत्तर, नऊशे सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार एक वार, एक हजार दोन वार, एक हजार तीन वार, रवी ट्रेडर्स. बोला.
सहाशे रुपये, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास, पंचावन्न, पंचावन्न, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, आठशे, आठशे रुपये, आठशे पाच, आठशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, आठशे तीस, पस्तीस, आठशे पन्नास, आठशे पन्नास, आठशे पन्नास, आठशे पन्नास एक वार, आठशे पन्नास दोन वार, आठशे पन्नास तीन वार, पियुष रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये.
सहाशे पाच.
हा का? चला, सहाशे दहा, सहाशे दहा, प- पंधरा, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास एक वार, सहाशे पन्नास, पंचावन्न, सहाशे पंचावन्न, सहाशे पंचावन्न, सहाशे पंचावन्न एक वार, सहा पंच्याहत्तर, सहाशे पंच्याहत्तर एक वार, सहाशे पंच्याहत्तर दोन वार, तीन वार, पियुष.
काटा.
रुपये, सातशे, सव्वा सातशे रुपये, पन्नास, सातशे पन्नास, पंच्याहत्तर, आठशे, आठशे पंचवीस, पन्नास, आठशे पन्नास, आठशे पन्नास, पंच्याहत्तर, नऊशे, नऊशे रुपये एक वार, नऊशे रुपये दोन वार, नऊशे पाच, नऊशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, नऊशे ऐंशी एक वार, नऊशे ऐंशी दोन वार, नऊशे ऐंशी तीन वार, रवी ट्रेडर.
पन्नास. मॅच हो जाएंगे क्या? अरे तुम भाव मैच कर रहे थे.
एक हजार पन्नास, अकराशे रुपये,
अकराशे.
कर पन्नास.
अकराशे पन्नास, अकराशे पन्नास, अकराशे पन्नास, पंचावन्न,
कडे काय रवी?
कर बाराशे.
बाराशे, बाराशे पाच, बाराशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, तेराशे रुपये, तेराशे पाच, तेराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, तेराशे तीस, तेराशे तीस, तेराशे तीस एक वार, तेराशे तीस दोन वार, तेराशे तीस तीन वार, पियुष.
कर पन्नास. कर पंच्याहत्तर. कर तेराशे.
पाचशे, पाच पंचवीस, सहाशे, सहाशे, सहाशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, सातशे, सातशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पन्नास, सातशे पन्नास एक वार, सातशे पन्नास दोन वार, सातशे पन्नास तीन वार, रवी ट्रेडर.
पाच पंचवीस. सहाशे पाच. तीस. पंचावन्न. पासष्ट. पंच्याहत्तर. पंच्याऐंशी. पंच्याण्णव. पाच. पंधरा. पंचवीस. चाळीस.
पाचशे, पाच पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सहाशे, सहाशे रुपये, सहाशे पाच, पंचवीस, सहा पन्नास, सहा पन्नास, सहाशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, सात सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये एक वार, सातशे रुपये दोन वार, सातशे रुपये तीन वार, पियुष.
पाच पन्नास. सहाशे. अडका बताएगा तो जुनेद भाई. जुनेद भाई ने पाच देने क्या?
सहाशे, सातशे, सातशे रुपये, सातशे, सातशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, आठशे, आठशे, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे पाच, दहा, पंधरा, वीस, वीस, पंचवीस, तीस, आठशे तीस, आठशे तीस एक वार, आठशे तीस दोन वार, तीन वार, रवी ट्रेडर.
जोर में गाडी भरो. कांदा आहे.
सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे पाच, आठशे, आठशे पाच, पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, तीस, पन्नास, आठशे पन्नास, आठशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये एक वार, नऊशे रुपये दोन वार, तीन वार, पियुष, शे रुपये, सहाशे पंचवीस, पन्नास, सहाशे पन्नास, पंचावन्न, ऐंशी, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे पाच, पंचवीस, सातशे पंचवीस, सात पन्नास, सात पन्नास, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे पाच, आठशे पाच, आठशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, आठ पंचवीस, तीस, आठ तीस, आठ पन्नास, आठ पन्नास, आठ पन्नास, आठशे पन्नास रुपये एक वार, आठशे पन्नास दोन वार, तीन वार, पियुष, पाचशे पाच, पाचशे पाच, पन्नास, पाचशे पन्नास, पाचशे पन्नास, पन सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे पाच, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, तीस, सहाशे तीस, पस्तीस, सहाशे पस्तीस, चाळीस, चाळीस, सहाशे पन्नास, सहाशे पन्नास एक वार, सहाशे पन्नास दोन वार, तीन वार, पियुष, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, सातशे रुपये, सातशे पाच, सातशे दहा, पंचवीस, पन्नास, सातशे पंच पंचावन्न, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, सातशे पंच्याहत्तर, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये एक वार, दोन वार, तीन वार, पियुष, तीनशे रुपये, तीनशे रुपये,
पंचावन्न पंचावन्न चल जुनेश भाई.
पक्का आहे.
तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीन पन्नास, चारशे, चारशे रुपये, चार पन्नास, चार पन्नास, पंचावन्न, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये एक वार,
चारशे. जुनेश भाई के पाचशे.
बस झालं, समोरचाच माणूस आहे, काय भाव देते?
पाचशे रुपये दोन वार, पाचशे पाच, पाचशे पाच, पाचशे पाच एक वार, पाचशे पाच दोन वार, पाचशे पाच तीन वार, जुनेद भाई.